पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर मशिदींमध्ये ध्वनिक्षेपक अर्थात स्पीकर वापरावरील अटी एक महिन्यांसाठी शिथिल करण्यात यावा अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते वीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत रमजान महिना साजरा होत असून दररोज पाच वेळा नमाज तसेच सहरी व इफ्तारच्या वेळी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यावेळी ध्वनिक्षेपकाचा वापर धार्मिकदृष्ट्या आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. सद्यस्थितीत ध्वनिक्षेपक वापराबाबत लागू असलेल्या नियमांमुळे धार्मिक विधी पार पडताना अडचणी येत असल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे सामाजिक सलोखा व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या अटीवर केवळ रमजान महिन्यापुरते नियमांमध्ये शिथिलता द्यावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान प्रशासनाने याबाबत अद्याप कोणताही निर्णय जाहीर केलेला नसून निवेदनाचा विचार करून योग्य तो निर्णय घेतला जाईल.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहर अध्यक्ष. रमजान सणानिमित्त ध्वनिक्षेप स्पीकर वापरावरील अटी शर्ती एक महिन्याच्या रमजान या पवित्र सणासाठी एक महिन्यासाठी शिथिल करा असं आदरणीय आपले सोलापूरचे कर्तव्यदक्ष अ, पोलीस आयुक्त साहेब अ, एम राजकुमार यांना आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात असं नमूद केलेलं आहे की जेणेकरून रमजानचा पवित्र सण चालू असताना सकाळचा जो पहाटेचा अ, सहरी असेल किंवा संध्याकाळची इफ्तियार असेल, याच्यामध्ये ध्वनिक्षेप म्हणजे जे स्पीकर लावलेले आहेत ते आजूबाजूच्या लोकांना समजण्यासाठी टा पहाटेची रात्रीची वेळ असल्यामुळं आणि संध्याकाळचं जे काही अ, अ, रोजा सोडायचा वेळ अस वेळ असती ते लोकांना कळण्यासाठी म्हणून ध्वनिक्षेपावरील म्हणजे जे स्पीकर आहेत ते एक महिन्यासाठी नियम व अटी घालून किंवा सुप्रीम कोर्टाचे जे काही आदेश असतील त्याप्रमाणे तुम्ही परवानगी द्यावी अशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आदरणीय कमिशनर साहेबांना, अ, पोलीस आयुक्त साहेबांना विनंती करण्यात आलेली आहे. रमजानचा जो काही सण असेल तो हा पवित्र सण एक महिन्यापुरता अ, एक महिन्यापुरता असतो आणि तो आ, परवा दिवशी अ, चालू होणार आहे आणि बरोबर एक महिन्यानंतर रमजानच्या दिवशी जो काही म्हणजे अ, अ, आजान असेल किंवा.